आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये खूप खूप स्वागत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी अगदी थोड्याच वेळामध्ये महाळुंग श्रीपूर नगरीमध्ये प्रवेश करणार आहे आणि ज्यांची सर्वांना उत्सुकता आहे आणि गेले 15 ते 20 दिवसापासून या पालखीबरोबर चालत येणारे वारकरी लाखोच्या संख्येने असतात आणि मग त्यांच्या नाश्त्याची, खाण्यापिण्याची जी सोय असते ती गेले अनेक वर्षापासून कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना यांच्या वतीने या ठिकाणी केली जाते. या कारखान्याचे जे चेअरमन आहेत आमदार प्रशांतराव परिचारक आणि या ठिकाणचे कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा सर्व अधिकारी वर्ग, सर्व कर्मचारी हे ज्या दिवशी पालखी श्रीपूरमध्ये येत असते आणि बोरगाव मुक्कामी असते त्या दिवशी या वारकऱ्यांची सेवा, मग त्यामध्ये इथले सर्व सुरक्षा रक्षक असतील, सुरक्षा अधिकारी असतील, तर ते सुद्धा या वारकऱ्यांना शिस्तीमध्ये आणि सर्वांना हा फराळ मिळावा किंवा ही फळं किंवा जो अल्पपहार आहे तो मिळावा याची दक्षता घेत असतात. आणि हाच तो श्री पांडुरंग सहकारी साखर कारखाना आहे आणि हे सर्व या कारखान्याचे संचालक मंडळ, सर्व अधिकारी अगदी वारकऱ्याच्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी या सोहळ्यासाठी, ह्या फराळाचं वाटप करण्यासाठी, ह्या फळांचं वाटप करण्यासाठी इथं हजर असतात आणि ते या वारकरी सेवेचा आनंद देखील घेत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या वारकऱ्यांची चालून चालून थकून जे त्यांना एनर्जीची गरज असते आणि त्यासाठीच केळे वाटप असेल किंवा इतर खाऊ वाटप असेल तर प्राधान्यानं हे पांडुरंग सहकारी साखर कारखान्यामार्फत गेले अनेक वर्षापासून केले जाते आणि याची जय्यत तयारी या कारखान्यामार्फत वारकऱ्यांच्या स्वागताचे बॅनर असतील किंवा या वारकऱ्यांच्या सेवेसाठी जे जे आवश्यक आहे शिस्तीमध्ये आणि शांततेत या सर्व वारकऱ्यांना इथं फळांचं वाटप केलं जातं. जशी आषाढी वारी असते त्या वारीमध्ये हे वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरच्या दिशेने जातात आणि आता हा संत तुकाराम महाराज पालखी सोहळा अगदी काही वेळामध्येच महाळुंग श्रीपूर नगरीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यावेळेला टाळ, मृदुंग, पताकाधारी वारकरी यांचं आगमन होतं आणि पैकीच हे जे पुढं चालत आलेले जे वारकरी आहेत तर त्यांना या कारखान्याच्या वतीने इथं फळाचं वाटप केलं जातं आहे. तर हे सर्व कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, तर त्यांच्या हस्ते इथं हे केळी वाटप केलं जातं आहे. आपण हे लाईव्ह दृश्य the daily life ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहतोय.